आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक मुंबई आग्रा महामार्गावर काल दिनांक 6/5/2024 रोजी दुपारच्या सुमारास मुंबईकडून येणाऱ्या एका कारचे टायर फुटल्याने चालकाचे कारवरील नियंत्रण सुटून कार पलटी झाली आणि चौघेजण जखमी झाल्याचे समजते. तर अपघात झालेल्या कारचा क्रमांक MH 15 DS 1956 असून हा अपघात गोंदे फाट्याजवळ घडला आहे. अपघाताची माहिती मिळताच गोंदे फाटा स्टॉपवर उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानची मोफत ॲम्ब्युलन्स लगेच अपघातस्थळी पोहोचली व जखमींना तात्काळ नाशिकच्या 9+ रुग्णालयात दाखल करण्यात आले. अमित आयनापुरे वय 47 वर्ष, अनघा आयनापुरे वय 43 वर्ष, अजय दत्तात्रय कुलकर्णी वय 63 वर्ष, अनिता अजय कुलकर्णी वय 58 वर्ष हे अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींची नावे असून त्यांच्यावर नाशिकच्या 9+ रुग्णालयात उपचार सुरू आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटेसह प्रभाकर गारे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.